आज बालाजी पाटील चाकूरकर छत्तीस जिल्ह्याचं नेतृत्व करतायत. त्याच्यामुळे बालाजी पाटील आता मराठवाड्याचा नाही तर महाराष्ट्राचा आहे. आणि तिथेच आम्ही घोषणा दिली की दिल्लीचे ही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. आणि या महाराष्ट्राचं नेतृत्व सुशिक्षित प्रशिक्षित बेरोजगारांचं नेतृत्व बालाजी पाटील चाकूरकर आणि इतर चार नेतृत्व करतायत. असे आम्ही पाच नेतृत्व आम्ही नेतृत्व करतोय. तर या बाळकृष्ण होंडनी सांगितलं की बालाजी पाटील चाकूरकरांच्या नेतृत्वाखाली आपण क्रांती चौकातून वीस हजार मोटरसायकलीवर आपण मुंबई गाठायची. हा मला शब्द खूप आवडला आणि मी या शब्दावर मी पूर्ण आज दिवसभर काम करतोय. मी दिवसभर सर्वांशी संवाद साधतोय, तर सर्वांचा खूप प्रतिसाद मला भेटत असलेला दिसला. तर मी आज सर्व चारशे पंच्याहत्तर प्रशिक्षणार्थी जरा अपेक्षित जास्त होते, तरी पण आपल्या माध्यमातून सर उद्या तुम्ही एक सेमिनार तुमच्या तुमच्या पद्धतीनं घ्या आणि या प्रशिक्षणार्थ्यांना हा विषय समजावून सांगता येतो का पहा. माझा एक विषय आहे, मला आता सर्वांना विचार विचारायचं आहे, सांगायचं आहे की आपण प्रत्येक जिल्ह्यातून आपल्या प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याकडे एक मोटरसायकल आहे. काही प्रशिक्षणार्थ्याच्या घरात दोन असतील, काही प्रशिक्षणार्थ्याच्या घरामध्ये नसेल. पन्नास टक्के प्रशिक्षणार्थ्याकडे मोटरसायकल आहे असं गृहीत धरू आपण, आणि पन्नास टक्के प्रशिक्षणार्थ्यांनी आपली मोटरसायकल काढायची आहे. मग गडचिरोलीचा सातशे किलोमीटरचा, चंद्रपूरचा सातशे किलोमीटरचा, आठशे किलोमीटरचा जो प्रशिक्षणार्थी राहतो तिथून सुद्धा त्यांना यायचा आहे. ज्या त्या विभागातलं एकत्रीकरण त्या दिवशी करायचं आहे त्याचा आम्ही प्रोग्राम देऊ एक तारखेला. आणि संपूर्ण महाराष्ट्रातून कमीत कमी वीस हजार मोटरसायकलीवर त्याच्या पाठीमागे प्रशिक्षणार्थी, मग ज्या महिला आहेत महिलांच्या मिस्टरांना किंवा त्यांच्या घरातल्या एका कुठल्याही कुटुंबातल्या पुरुष सदस्याला मोटरसायकलवर घ्यायचं आहे. आता पावसाचे दिवस संपलेले आहेत, त्यामुळं मोटरसायकलवर आपण संभाजीनगर क्रांती चौकातून एक सहा विभागातून आपण मुंबईकडे निघू. मग जसं संभाजीनगर चौकामधून मराठवाड्यातून मी निघेन, विदर्भातून अनुप सर निघतील, प्रकाशदादा साबळे निघतील, पश्चिम महाराष्ट्रामधून जर तुकाराम महाराज आपल्या सोबत आले तर ते तुकाराम महाराज घेऊन निघतील. खानदेशामधून आपण तिथलं एक नवं नेतृत्व आपण तयार केलंय, त्या नेतृत्वाच्या माध्यमातून ते करतील. प्रत्येकाच्या सहा विभागातून सहा विभागातून एकाच दिवशी आपण तो प्रोग्राम ठरवू आणि वीस हजार मोटरसायकली जेव्हा घेऊन चाळीस हजार लोक, चाळीस हजार प्रशिक्षणार्थी किंवा प्रशिक्षणार्थ्यांचे पालक, परिवारातील सदस्य, जेव्हा चाळीस हजार लोक मोटरसायकलसह मुंबईचं आझाद मैदान गाठण्याची घोषणा आपण ज्या दिवशी पत्रकार परिषदेत करू त्या दिवशी सर्व मीडिया हायलाइट होईल आणि त्या दिवशीपासून आपण जी तारीख घोषित करू त्या तारखेपेक्षा अगोदरच आपल्याला दोन दिवस सरकार चर्चेला बोलवेल. कारण चाळीस हजार लोक आणि चा वीस हजार मोटरसायकली, रस्ता जाम करायची गरज पडणार नाही, रस्ता आपोआप जाम होईल. आणि रस्ता जाम झाल्यानंतर आपल्यावर कुठला गुन्हा होणार आहे का? आपण मोटरसायकलचा टॅक्स भरलाय, रस्त्याचं परमिट आहे, रस्त्याचा टॅक्स भरलाय आणि गाडी आपल्या नावावरची आहे, सगळं ओके आहे. आपणाला सरकार तुम्ही नियम मोडला म्हणणार म्हणू शकणार नाही. आणि या ठिकाणी पेट्रोलचा जो खर्च कोणीतरी आता विचारतंय, आपण आपली करा सोडवणं. आपण अनेक आंदोलनामध्ये आपण खर्च केलाय, तो आपण मोटरसायकलचा तुम्ही खर्च करायचा आहे आणि आझाद मैदानाकडे जायचं आहे. पहिला दिवस फक्त आझाद मैदानावर असेल आणि पहिल्या दिवशी आझाद मैदानावर आपलं आंदोलन होईल, ते आपल्याला सहा वाजता काढतील. त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच टेंभी नाक्यावरच आमरण उपोषणाची तारीख आम्ही एक तारखेला निश्चित करू आणि एकनाथ शिंदे मामाच्या दारामध्ये या वीस हजार मोटरसायकली आणि हे चाळीस हजार प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आपण आमरण उपोषणाला प्रारंभ करू. ज्या दिवशी एवढ्या ताकदीनं आपण लढू त्या दिवशी जर जी आर सरकार आपल्या प्रशिक्षणार्थ्याच्या